शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाच्या उत्तम सोयी सुविधेसह आपली मित्र कंपनीची पार्टी असो वा इतर उत्सव, वाढदिवस किंवा ग्रुप फॅमिली कार्यक्रम असो, आता ठिकाण शोधायची चिंता कशाला? आओ गाओ धूम मचाओ आपल्या स्वतंत्र रंगीत गार्डन मैदानामध्ये. म्हणूनच आपल्या सर्व सेवा सुविधासह आम्ही सज्ज आहोत आपल्या कार्यक्रमाची लज्जत आणि खवय्याच्या जिभेचे लाड पुरवणाऱ्या सर्व डिशेसह. तर मग आपली हौस, मौज, मजा आणि खमंग अशा आवडत्या भोजनासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या सर्वांच्या पसंतीच्या हॉटेल बळीराजे या हॉटेलला. आमच्याकडे ताजे गरम जेवण आपल्या ऑर्डरप्रमाणे बनवून दिले जाते. मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, व्हेज थाळी, अंडा थाळी आदीसह शाकाहारीमध्ये वेगवेगळ्या 100 भाज्यांसह. तर एक वेळ अवश्य भेट देऊन खात्री करा आणि आपल्या सेवेसाठी सज्ज असणारे एकमेव हॉटेल म्हणजे हॉटेल बळीराजे, जामखेड, खर्डा रोड, खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. Proprietor Jairam Balbhim Bhosale, mobile 9527920933. NTV news मराठीच्या 22व्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आणि हितचिंतक हॉटेल बळीराजे, जामखेड, खर्डा रोड, खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर जयराम बलभीम भोसले, मोबाईल 9527920933.